कोल्हापूर जिल्हा राधानगरी तालुक्यातील संजय इंगवले यांनी खोटे कागदपत्र दाखल करून दारू दुकानाचे लायसन हडप केले आहे. या संदर्भात राधानगरी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा नोंद केला आहे. याबद्दलची माहिती दिलीप इंगवले यांनी पत्रकार परिषद दिली. एकोणीसशे ब्याण्णव साली मयत मारुती इंगवले यांचा संजय इंगवले दत्तक पुत्र असून त्यांनी मयत रामचंद्र इंगवले यांचा मुलगा असल्याचे भासवून त्यांनी उत्पादन शुल्क खात्याकडे परवानगी घेतली. त्याची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी दिलीप इंगवले यांनी केली आहे.
हे कसबा तालुका राधानगरी येथील देशी दारू दुकान हे संजय रामचंद्र इंगवले, संजय मारुती इंगवले यांनी संजय इंगवले यांनी खोटी कागदपत्रे देऊन शासन एक्साईज खात्याला खोटी कागदपत्र देऊन आपला परवाना हा हडप केलेला आहे. त्याची ह्याला हडप करताना काही एक्साईज खात्यातल्या अधिकाऱ्यांनी सुद्धा मदत केलेली आहे. ह्या सर्व प्रकरणाची हा परवाना निलंबित करून सखोल चौकशी होणं व्हावी अशी माझी मागणी आहे. कागदपत्रामध्ये फेरफार असा आहे की त्यानं रामचंद्र इंगवलेला मुल मारुती इंगवलेला दत्तक केला असताना रामचंद्र इंगवले याला आपण रामचंद्र इंगवलेचा मुलगा आहे असं दाखवलेलं आहे आणि त्याच्यानंतर तो दहा वर्ष सहा वर्षानंतर म्हणतोय की मी मारुती इंगवलेचा मुलगा आहे दत्तक घेऊन, अशी ही शासनाची फसवणूक केलेली आहे एक. आणि दुसरं, पार्टनरशिपमध्ये आणि दावा परवाना करत असताना शासनाची फी, विशेष अधिकार शुल्क ही सुद्धा फसवलेली आहे. आणि आता ते चौकशी अधिकाऱ्यांनी चौकशी केल्यामध्ये निदर्शनास आलेलं आहे की शासनाची फी सुद्धा बुडवलेली आहे.